नमस्कार मित्रांनो, निपुण भारत कार्यक्रमांतर्गत अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मागचा व्हिडिओ आपण जो बघितलेला आहे त्यामध्ये आपण निपुण भारत कार्यक्रमांतर्गत जो कृती कार्यक्रम आपण आजपासून राबवणार होतो शाळा स्तरावर, त्याबाबतचे जे पडताळणी चाचणी आपल्याला घ्यायची आहे त्याच्या प्रश्नपत्रिका आपण जाणून घेतलेल्या होत्या. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी आपल्याला निपुण भारत कार्यक्रम अंतर्गत जे गुणदान तक्ते आपल्याला लागणार आहे चाचणी घेतल्यानंतर ते गुणदान तक्ते कशा पद्धतीचे असले पाहिजे हे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी राज मेश्राम मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, निपुण भारत कार्यक्रम अंतर्गत शासन निर्णय जो निर्गमित झालेला आहे पाच मार्च दोन हजार पंचवीसला, त्या अंतर्गत आपल्याला कृती कार्यक्रम संपूर्ण राज्यातील शाळांमध्ये राबवायचा आहे आणि त्यासाठी आपण विद्यार्थ्यांची क्षमता चाचणी जे आहे ते घेणार आहोत. तर मित्रांनो, ती चाचणी घेताना आपल्याला काही गुणदान तक्ते लागणार आहे. तर आपण काही गुणदान तक्ते तयार केलेले आहे आणि त्या गुणदान तक्त्यानुसार आपलं जे चाचणी आपण घेणार आहोत ते रेकॉर्ड अतिशय सुंदर आणि सुटसुटीत होणार आहे. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचे हे तक्ते असणार आहे, हे प्रपत्र असणार आहे. तर या प्रपत्राची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो बघा, सर्वात अगोदर आपण इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी मराठी विषयासाठी जे गुणदान तक्ते असणार आहे ते बघणार आहोत. अत्यंत सुंदर असे हे गुणदान तक्ते असणार आहे, कौशल्यनिहाय आणि स्तरनिहाय असणार आहे. तर बघा, निपुण महाराष्ट्र अभियान अंतर्गत कृती कार्यक्रम अध्ययन क्षमता पडताळणी नमुना परिशिष्ट तीन, इयत्ता बघा तिसरी, चौथी, पाचवी मराठीसाठी कौशल्य, वाचन कौशल्य, अपेक्षित अध्ययन क्षमता, सोपे शब्द व सोपी जोडाक्षरे यांनी बनलेल्या सहा ते आठ वाक्याचा मजकूर योग्य वेगाने अचूकपणे व आकलनासह वाचतो. तर यानुसार हा गुणदान तक्ता तयार करण्यात आलेला आहे. तर बघा, अनुक्रमांक इथे विद्यार्थ्याचे नाव येणार आहे आणि अशा पद्धतीचे हे संपूर्ण इथे आलेले आहे. एकूण पंधरा स्तर इथे आलेले आहे. तर बघा, याप्रमाणे हा गुणदान तक्ता तयार करण्यात आलेला आहे. त्यानंतर याच्याच खाली दुसरा जो आलेला आहे तो असणार आहे मित्रांनो लेखनच्या बाबतीत. तर बघा, पहिल्या याच्यामध्ये आपण कौशल्य जो होता तो वाचनचा बघितला, आता लेखनचा असणार आहे हा. अपेक्षित अध्ययन क्षमता ज्या असणार आहे त्या असणार आहे सहा ते आठ शब्द तसेच जोडाक्षरे बनलेल्या चार ते पाच वाक्यांचे आकलनासह श्रुत लेखन करतो. तर बघा, हा अशा पद्धतीचा असणार आहे अनुक्रमांक, विद्यार्थ्याचे नाव आणि हे संपूर्ण त्या स्तरनिहाय जे काही आहे त्या अंतर्गत त्या जी आरमध्ये संपूर्ण माहिती आहे त्या अंतर्गत हे संपूर्ण इथे नमूद करण्यात आलेलं आहे. तर हा मित्रांनो दुसरा तक्ता असणार आहे या संदर्भात. तिसरा जो असणार आहे मित्रांनो बघा, तो असणार आहे गणितासंदर्भात.
इयत्ता तिसरी ते पाचवी अपेक्षित अध्ययन क्षमता असणाऱ्या वस्तू मोजतो व नव्याण्णवपर्यंत संख्याबोध विकसित करतो. तर बघा, कौशल्य संख्याज्ञान आणि त्यानुसार संपूर्ण इथे स्तर घेतलेले आहे. या पद्धतीने एकूण जवळपास वीस स्तर असणार आहे. तर आपणाला आपल्या विद्यार्थी संख्येनुसार हे प्रपत्र भरून ठेवायचं आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, हे जे असणार आहे दुसरं इयत्ता तिसरी ते पाचवी पाचवी कौशल्य असणाऱ्या संख्यावरील क्रिया या अंतर्गत हे प्रपत्र बनवण्यात आलेलं आहे. तर बघा, अपेक्षित अध्ययन क्षमता जे असणार आहे ते असणार आहे दैनंदिन जीवनात नव्याण्णवपेक्षा जास्त उत्तर येणार नाही व अशा बेरीज व वजाबाकी या क्रियांचा वापर करतो. तर अशा पद्धतीचं हे बनवून अशा तयार करण्यात आलेलं आहे. यामध्ये सुद्धा पूर्ण स्तर यामध्ये नमूद करण्यात आलेले आहे. तर हे असणार आहे इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी कौशल्य संख्यावरील क्रियांसाठी आणि अपेक्षित अध्ययन क्षमता ज्या आहे त्या यामध्ये घेतलेल्या आहे. तर त्यानंतरचं असणार आहे मित्रांनो बघा, इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी कौशल्य संख्यावरील क्रिया अपेक्षित अध्ययन क्षमता असणार आहे दैनंदिन जीवनात नव्याण्णवपेक्षा जास्त उत्तर येणार नाही अशा बेरीज व वजाबाकी या क्रियांचा वापर करतो. तर यामध्ये स्तर बघा, झिरो ते वीस पर्यंतच्या संख्येची मूर्त वस्तूचा वापर करून वजाबाकी करतो अशा पद्धतीची आहे. पहिल्या याच्यामध्ये ते वेगळे होते. तर अतिशय सुटसुटीत असं हे प्रपत्र. तर या अंतर्गत मित्रांनो शेवटचं जे असणार आहे ते असणार आहे इयत्ता तिसरी ते पाचवी, तिसरी चौथी पाचवी निपुण महाराष्ट्र अंतर्गत कृती कार्यक्रम अध्ययन क्षमता पडताळणी नमुना परिशिष्ट चार हे जे त्या जी आरमध्ये दिलेले होतं ते आहे. तर बघा, यामध्ये असणार आहे अनुक्रमांक, विद्यार्थ्याचे नाव, त्यानंतर वाच वाचन रीडिंग परिशिष्ट तीन प्रमाणे विद्यार्थ्याच्या वाचनाचा अध्ययन स्तर क्रमांक एक ते पंधरा पैकी, त्यानंतर लेखन रायटिंग परिशिष्ट तीन प्रमाणे विद्यार्थ्याच्या लेखनाचा अध्ययन स्तर क्रमांक एक ते अठरा पैकी, त्यानंतर संख्याज्ञान परिशिष्ट तीन प्रमाणे विद्यार्थ्याच्या संख्याज्ञानाचा अध्ययन स्तर क्रमांक एक ते वीस पैकी आणि गणितीय क्रिया परिशिष्ट तीन प्रमाणे विद्यार्थ्याचा गणितीय क्रियेचा अध्ययन स्तर क्रमांक एक ते एकोणतीस पैकी. तर अशा पद्धतीचं हे परिशिष्ट क्रमांक चार असणार आहे. परंतु मित्रांनो हे जे तक्ते आपण आत्ता बघितलेले आहे या तक्त्यानुसार आपण जेव्हा तिथे गुणदान करणार आहोत किंवा आपल्या विद्यार्थ्यांचे ते तयार करणार आहोत तर ते आपला रेकॉर्ड जे असणार आहे निपुण भारत अंतर्गत अत्यंत सुंदर आणि सुटसुटीत दिसणार आहे. तर त्यानंतर मित्रांनो हे तीन ते पाचसाठी झालं. आता आपण इयत्ता दुसरीसाठी जे तक्ते असणार आहे ते आता इथे आपण जाणून घेऊ. तर बघा, इयत्ता दुसरी कौशल्य असणार आहे वाचन, अपेक्षित अध्ययन क्षमता असणार आहे अपरिचित मजकुरातील चार ते पाच सोप्या शब्दांनी व सोपी जोडाक्षरे यांनी तयार झालेली लहान वाक्य अचूकपणे वाचतो. तर ही अपेक्षित अध्ययन क्षमता यानुसार हे प्रपत्र तयार करण्यात आलेलं आहे. संपूर्ण यामध्ये स्तर घेतलेले आहे. त्यानंतर याच्यासाठी जे दुसरं असणार आहे ते असणार आहे इयत्ता दुसरी कौशल्य लेखन असणार आहे. यामध्ये अपेक्षित अध्ययन क्षमता ज्या असणार आहेत चार ते पाच सोपे शब्द व सोपी जोडाक्षरे असलेल्या तीन दोन ते तीन वाक्याचे अनुलेखन व श्रुतलेखन करतो. त्याप्रमाणे पूर्ण स्तर इथे घेतलेले आहे. विद्यार्थ्याचे नाव अशा पद्धतीचं हे प्रपत्र जे आहे ते तयार करण्यात आलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो बघा, इयत्ता दुसरी गणितासाठी असणार आहे कौशल्य असणार आहे संख्याज्ञान. अपेक्षित अध्ययन क्षमता ज्या असणार आहे त्या असणार आहे वस्तू मोजतो व वीसपर्यंत संख्याबोध विकसित करतो. अशा पद्धतीचं हे अपेक्षित अध्ययन क्षमता असणार आहे आणि हे स्तर नाही आहे पूर्ण इथे घेतलेलं आहे. विद्यार्थ्याचे नाव आणि संपूर्ण इथे जे स्तर आहे ते घेतलेले आहे. त्यानंतर याचमध्ये दुसरं जे आहे ते असणार आहे इयत्ता दुसरी गणित कौशल्य असणार आहे संख्यावरील क्रिया. अपेक्षित अध्ययन क्षमता असणार आहे दैनंदिन जीवनात नऊपर्यंतच्या संख्येची बेरीज व वजाबाकीचा अठरापर्यंत उत्तर येईल उपयोग करतात. अशा पद्धतीचा हे जे अपेक्षित अध्ययन क्षमता आहे हे धरून हे प्रपत्र तयार करण्यात आलेलं आहे. म्हणजे मित्रांनो हे जे प्रपत्र आहे हे प्रत्येक अध्ययन क्षमता ज्या काही आहे अपेक्षित त्यानुसार स्वतंत्र तयार करण्यात आलेले आहे. तर अशा पद्धतीचं हे असणार आहे इयत्ता दुसरीसाठी. आणि शेवटचं जे असणार आहे यामध्ये हे असणार आहे परिशिष्ट दोन, हे आपल्या त्या शासन निर्णयामध्ये दिलेलं होतं. आपण हे याचं वाचन करताना ते संपूर्ण बघितलेलं असेल तर बघा एकदा पुन्हा आपण बघून घेऊ. इयत्ता दुसरी अनुक्रमांक विद्यार्थ्याचे नाव वाचन रीडिंग परिशिष्ट एक प्रमाणे विद्यार्थ्याच्या वाचनाचा अध्ययन स्तर क्रमांक एक ते चौदा पैकी. त्यानंतर लेखन रायटिंग परिशिष्ट एक प्रमाणे विद्यार्थ्याच्या लेखनाचा अध्ययन स्तर क्रमांक एक ते सोळा पैकी. त्यानंतर संख्याज्ञान परिशिष्ट एक प्रमाणे विद्यार्थ्याच्या संख्याज्ञानाचा अध्ययन स्तर क्रमांक एक ते अकरा पैकी. आणि गणितीय क्रिया परिशिष्ट एक प्रमाणे विद्यार्थ्याच्या गणितीय क्रियेचा अध्ययन स्तर क्रमांक एक ते तेरा पैकी. तर हे अशा पद्धतीचं परिशिष्ट क्रमांक दोन असणार आहे आणि हे त्या जी आरमध्ये होतं, परंतु हे जे तक्ते यानुसार तयार करण्यात आलेले आहे अपेक्षित अध्ययन क्षमतेनुसार हे आपल्या रेकॉर्डसाठी खूप महत्त्वाचे असणार आहे. तर मित्रांनो आपल्याला निपुण भारत कार्यक्रम अंतर्गत जे स्तर निश्चिती कार्यक्रम आपण राबवत आहोत संपूर्ण राज्यामध्ये आजपासून तो सुरू झालेला आहे. राज्यातील शाळांमध्ये हा जवळपास जून महिन्यापर्यंत चालणार आहे आणि या अंतर्गत जे सुरुवातीला आपण स्तर निश्चिती करणार आहोत, विद्यार्थी क्षमता पडताळा चाचणी घेणार आहोत, त्या अंतर्गत आपल्याला हे तक्ते खूप महत्त्वाचे असणार आहे. तर मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हे नवीन जे तक्ते आहे या संदर्भात हे जाणून घेतलेले आहे. आपल्याला हे जर तक्ते हवे असेल तर मला व्हॉट्सअप करा. कालच्या व्हिडिओमध्ये मी जो नंबर दिला होता त्या नंबरवर व्हॉट्सअप करा, मी आपल्याला लगेच याची पी डी एफ पाठवणार आहे. तर मित्रांनो अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली. अपेक्षा आहे आपल्याला माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल का नवीन माहितीसह नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.